नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये खूपच इंटरेस्टिंग असं वळण आलेलं आहे. कारण आत्तापर्यंत सुभेदारांच्या घरामध्ये एक व्यक्ती दाखवली नव्हती, ती म्हणजे अस्मिताचा नवरा. आणि आज त्याचं घरामध्ये आगमन झाले. तो येताच हे बघताच सर्व सुभेदार खूप खुश होतात. अस्मिताचा आनंद तर गगनात मावत नव्हता, कारण तो ह्या देशात राहत नव्हता, तो बाहेरगावी त्याच्या बिझनेससाठी सेटल झालेला असतो. तो आल्यामुळे सर्वजण खूप आनंदी असतात आणि सायली तर त्याला पहिल्यांदाच भेटलेली असते, पण तो तिच्या हातचे जे बेसनाचे लाडू आहे ना, त्याचं भरभरून कौतुक करत असतो. अस्मिता सचिनवरती किती प्रेम करते हे दाखवले गेले आहे. पण हा सचिन दिसतो तेवढा साधा नाही आहे. तर या सचिनची एक गर्लफ्रेंडसुद्धा आहे आणि ती इथेच राहते, ती म्हणजे साक्षी. साक्षीने इंटरनेटवरून त्याच्याशी मैत्री केली आणि त्यानंतर त्याला घरी पाहुणचारासाठी बोलवलं होतं आणि म्हणूनच तो भारतामध्ये परत आला होता. तो अस्मिताला भेटायला नाही, तो खरा साक्षीला भेटायला आला होता. आणि साक्षीला माहिती आहे की हा सुभेदारांचा जावई आहे, पण साक्षीने तिची ओळख त्याच्यापासून लपवून ठेवली आहे. तिने तिचं नावही वेगळं सांगितलं आहे आणि तिचा लुकही चेंज केला आहे. आता साक्षीचा नवीन प्लॅन काय असेल, सुभेदारांना कशा प्रकारे ती त्रास देईन, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार. आणि त्याआधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओला लाईक करावं लागेल. Thank you.